Koregaon तालुक्यातील शिरढोण येथील प्रख्यात परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज दिंडी सोहळा पंढरपूरकडे उत्साहात रवाना. नामदार महेश शिंदे झाले सहभागी. वारकरी फुगडीचा लुटला आनंद. कोरेगाव तालुक्यातील शिरढोण येथील प्रख्यात परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज दिंडी सोहळा अलोट उत्साहात शनिवारी सकाळी पंढरपूरकडे रवाना झाला. सकाळी 9 वाजता विधिवत पूजन झाल्यानंतर ज्ञानोबा तुकाराम जयघोष हा दिंडी सोहळा रवाना झाला. कोरेगाव येथे सायंकाळी 6:30 वाजता कृष्णाखोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी या दिंडी सोहळ्याचे स्वागत केले. स्वतः टाळ घेऊन ते रममाण झाले. वारकरी फुगडीचा फेर त्यांनी धरला. शिरढोण तालुका कोरेगाव येथील परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज दिंडी सोहळ्याचे विधिवत पूजन सकाळी 9 वाजता करण्यात आले. त्यानंतर हा सोहळा शिरढोण येथून पंढरपूरकडे रवाना झाला. दिंडी चालक हरिभक्तपारायण बबन महाराज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या दिंडी सोहळ्याचे ग्रामस्थ व भाविक भक्तांनी ठिकठिकाणी उत्साहात स्वागत केले. कोरेगाव येथे नामदार महेश शिंदे यांच्यासह नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी दिंडी सोहळ्याचे स्वागत केले. स्वतः नामदार महेश शिंदे यांनी हातात टाळ घेत विठू नामाचा जयघोष करत वारकऱ्यांसमवेत रममाण झाले. त्यांनी वारकरी फुगडीचा फेर देखील धरला आणि आनंदात सहभागी झाले.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा. विठ्ठला माझ्या मना, विठ्ठला पांडुरंगा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 निघालो वारीला, अरे विठ्ठला तुझ्यासाठी निघालो वारीला, पांडुरंगा तुझ्यासाठी निघालो वारीला.
माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी निघालो वारीला. अरे कान्हा, तुझ्यासाठी निघालो वारीला. पांडुरंगा, तुझ्यासाठी निघालो वारीला. तुझ्यासाठी सोडून घरदार, तुझ्यासाठी सोडून संसार.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा. नव्हतं विठ्ठला माझ्या मना, नव्हतं पांडुरंगा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी निघालो वारीला. अरे विठ्ठला, तुझ्यासाठी निघालो वारीला. पांडुरंगा, तुझ्यासाठी निघालो वारीला. माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी निघालो वारीला. अरे कान्हा, तुझ्यासाठी निघालो वारीला. पांडुरंगा, तुझ्यासाठी निघालो वारीला. तुझ्यासाठी सोडून घरदार, तुझ्यासाठी सोडून संसार. हरे हरे राम, हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.